तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत त्वरिता देवी मंदिराकडे. आणि हे बघा, हा रस्ता आहे का त्वरिता देवी मंदिरची येस आहे इथं आणि तिथेच एक छोटस बस स्टॉप आहे. चला मग मित्रांनो, आपण जात आहोत त्वरिता देवी मंदिराकडे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ब्लॉग बघितला होता मंदिराचा. आणि आजचा ब्लॉग म्हणजे आज आपण सांगणार आहोत की त्वरिता देवी पशी एक हे आहे, भोईर आहे आणि ते भोईर कधीच आहे, तुम्हाला या व्हिडिओ मधून आम्ही दाखवणार आहे. तर चला, माझ्या मागे तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, टॅकर लागलेलं आहे मंदिराचं मित्रांनो. तर मित्रांनो, हे जे दिसतंय त्वरिता देवीचं मंदिर आहे डोंगरावरचं. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, तिकडं पूर्ण खाली तुम्हाला शेत दिसत आहे, कारण हे देवीचं मंदिर डोंगरावर आहे. इथून घे ना, इथून. हे बघा, आणि आपण आता मंदिराच्या पाठीमागून जात आहोत मित्रांनो भोयऱ्याकडे. तो जो रस्ता आहे तो मंदिराकडे जात आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जर बघितलं पाठीमागच्या ठिकाणी तर पूर्ण शेत आहे खाली. हे बघा, आणि हे बघा, त्वरिता देवीचं मंदिर जात आहे. आपण मंदिराच्या पाठीमागून चाललेलो आहोत मित्रांनो. सिमेंटचा रस्ता आहे आणि हा रस्ता भोयऱ्याकडे जातो मित्रांनो, म्हणून आपण या रस्त्याने निघालेलो आहोत. हे बघा, हे बघा, इकडे बघा, हे पूर्ण पाण्याची टाकी आहे इकडे इथे रस्ता. तर मित्रांनो, आपण भुईऱ्याच्या जवळ आलेलो आहोत. हे बघा.
तर मित्रांनो, हे पूर्ण खाली तळ आहे आणि ते जे गाव दिसतंय ते तलवाडा गाव आहे. मित्रांनो, आपण आता डोंगराच्या वरती आहोत आणि इथून आपल्याला खाली उतरायचं आहे. तिथेच आहे बघा भुईर. तर चला मग तुम्हाला भुईर दाखवतो कसं आहे ते. आणि हे दोन मित्र माझ्यासोबत आलेत माझ्या सपोर्टिंगसाठी, त्यांच्यासाठी बी एक लाईक नक्कीच करा.
चलो.
आणि इथं उतरताना मित्रांनो जरा सावकाश उतरा, कारण हे बघा, हे बारीक बारीक दगड आहेत, पाय सुद्धा सटकू शकतो इथून. आणि खाली जर बघितलं तर खूप खाली आहे ते. ते आपल्याला जायचंय ते झाड आहे बघा, ते झाड तिथे जायचं आहे आपल्याला. इथून चालताना थोडं सावकाश चाललं पाहिजे. तर चला, सांभाळून चालायला पाहिजे इथून. हे दमाने चाललं. लक्ष द्या. तर मित्रांनो, आपण भुईरमध्ये आलेलो आहोत. हे बघा पूर्ण या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर हे भुईर खूप पूर्वीचं आहे.
आणि मी ऐकलेलं आहे आमच्या आजोबाकडून, आजोबा आमचे वारले, की या भुईऱ्यामधून 1 लाख कितीतरी हजार मेंढ्या इथून घातल्या होत्या. आणि पालखीचा डोंगर आहे गेवराईच्या पुढं, तिथून त्या मेंढ्या निघल्या होत्या. आणि त्या मेंढ्याला केस सुद्धा राहिले नव्हते, म्हणजे दोन तीनच मेंढ्या अशा बाहेर निघलेल्या आहे असं मी ऐकलेलं आहे. हे खरं आहे का नाही हे मला काय सांगता येणार नाही, कारण मी ऐकलं होतं. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघा, ते पुढे जाऊ नका, जास्त पुढे जाऊ नका, बस झालं आपल्याला इथूनच. तर मित्रांनो, हे बघा, टॉर्च लावतो हा. हे बघा, काय रे ते वटवाघूळ आहे का? वटवाघूळ आहे मित्रांनो याच्यामध्ये का?
ती वाट आहे का ती? वाट कोणकडे?
वाट कुठे आहे मलाच माहिती.
हे काय
पुढे.
इकडे. इकडे. बस ना मध्ये. चल. चल, चल, पुढे चल.
हे काय वाट वाट.
तर मित्रांनो, आपला प्रवास इथपर्यंतच होता. तर आम्हाला सपोर्ट नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा. तसेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हो, आमचे कॅमेरामन आहेत, त्यांना दाखवायचं आपण विसरलो आहोत. हे पेरू हातागरे आहेत गेवरा आपल्या गोविंदवाडीमधील, ते आपल्या हमेशा कॅमेरा चालवतात तिकडे आल्यानंतर. तर त्यांच्यासाठी पण एक लाईक 100% बनतीच. धन्यवाद.